नमस्कार, तर मी आले मामाच्या घरी. हे आमचे मधे मामा, मला तीन मामा आहेत, तीनच मामा. चार.
चौथा कुठून आणायचा आहे का?
आहे की मग, केरला आहे.
मग तेच म्हणाले ना, मला चार मामा आहेत, पण एक मामा केरला राहते, त्याच्यामुळे इथं काही राहत नाही. तर तीन मामा इथं राहते, एक मामा डोंगरात राहते आणि एक मामा आता रानात गेले, तर हे मामा घरी येतं. त्यांना सांगितलं होतं आम्ही येणार गुरुवारी म्हणून, तर ते आज घरी राहिले, तर आम्ही इथं आलो. की मामा माझे मदेव मामा आहेत, ह्या मामी आहेत. तर माझी लेक इकडे तिकडे लपायलेली आहे मध्ये घरामध्ये, ती तिकडेच आहे, ती काय अजून अलीकडे आलेली नाही, काय नाही.
ती काय मामा मामीला घ्या मग.
आव.
मामा मामीलाच घ्या.
मामा मामीला घ्या, तुला नाही का? हा बरं, तिला लई लाज वाटायला लागली या.
एक ही शूटिंग मध्ये इधर.
नका म्हणाली हा.
ये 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 तिकडे नेऊ दे.
नका नका, तिला लाज वाटायली. राहू द्या. राहू द्या, नका म्हणाली तर राहू द्या, लाज वाटायली तिला.
तुझ्या गावाला दाखवायला नेऊ दे ना. लाईव्ह.
ती काय लाईव्ह बघती. हा, टाका ना काय आतरून फितरून, कायच म्हणायचं या कसले मामा मामी आहेत बघा बरं तुम्ही आता.
काय की बस.
फरचीवर नाही बसत.
फरचीवर आहे. आपण टाकतात की.
आतरून टाकून बसावं लागतंय.
जरा खुर्च्या फिरच्या आणायचे काय बाबा.
खुर्च्या असतात ना.
खुर्ची आहे का? पाणी.
खुर्ची.
150-200 रुपयाला आणा खुर्च्या.
हा, लय मोठ्या खुर्च्या.
अरे किती पाच ती फुगलो की मी चहा प्यायला जागा ठेवते का नाही मला? आहेत राव, आहेत खुर्च्या.
सगळी सोय आहे, व्यवस्था पाहुण्यासाठी सगळी.
सगळी अवस्था पाहण्यासाठी बघा.
आणा इकडं.
बघा, पाहुणे म्हणाले
वडा.
मामी तिकडून नाही, एक जण इकडून, एक जण इकडून.
नाही, असंच बसा की असं वय.
मनानं खुर्च्या मागायला द्यायचं काय पता नाही. लागलेत ना, आपण जाऊ तर ते उघडच राहणार आहे.
हो.
मामा असं नका बरं मग.
नाही, नाही.
नग नग नग, तुम्ही बी खाली तर आम्ही पण खाली.
नाही, नाही.
काढा, नग नग.
बसा, बसा.
नग.
तू आम्हाला काय
पाहुणे असल्या म्हणून काय झालं?
घ्या बा.
असं नाही का जमायचं?
थांबा, मग आतरून टाकते. खाली बसू नका.
अहो दाजी, खुर्च्या आम्हाला दिल्या, तुम्ही खाली बसलात, आमच्याकडे बघू बघू तुमचे मुलगे मोडून जातील ना.
मग काय तर?
बसा ना वरी.
म्हणजे काय एवढं काय लय हे झालं काय? आम्ही खुर्च्यावर बसायचं, तुम्ही खाली बसायचं, हे काय असलं आलं? बसा मग खाली.
गॅस प्यायचा ना बाबा.
नाही, तसंच करतोय.
गॅस बंद केला
मग काय करायचं की? संरक्षण का काय असतं?
करायचं.
आमचं टॅलेंट एवढं आहे, गॅस बंद करून आम्ही गॅस लावतो.
गॅस बंद करून गॅस मध्ये बघा की.
आता बसते आणि चहा घे पिते आणि गाडीमध्ये बघते.
बघा, एकीला मला जाऊ द्यायचं नाही.
चहा प्यायला
व्हिडिओ लावलाय.
जायचंय काय?
हा, जायचं.
कवा? आज कशाला आता तुम्ही आलात म्हणलं.
जायचं नाही आता कशाला? काय हो दाजी, 2 महिने इकडे, 3 महिने तिकडे, घरी घरी माणूस थांबत नाही.
थांबायचं
काय करायचं असं रिकामं?
पोरं कुठे गेली?
अरे कवर कवर रे देवाची फडफडी.
काय काम करा?
तिकडे आले की तिकडे, तिकडून आले.
तुम्ही कशीच काम करते?
हा, हे कशी केली पांडुरंगाच्या घरी केली.
होय?
हा, किचन हे खुर्ची,
मस्त मस्त.
बिसणे बिसणे असते ना?
हं?
बिसणे बिसणे असते ना?
सगळं.
मी चहा घेत नाही.
का हो?
काहीतरी लिंबू करा पाहिजे.
आणायचं का गार?
थंड
गार आणा
गार.
गार आणा.
बाटली आणा आम्हाला
मग आमच्या घरी आता माणूस आता कोण जाईल?
थांब, मी
पप्पा जा तुम्ही आणा.
आहे का नाही?
बाय,
थंड पाणी आणायचं कोण?
चहा केला.
चहा केला का?
हा?
मला भूक लागली.
मग काय करू, तुम्हाला कोण नाव म्हणाले का? आता आता.
मला चहा करू आणा.
करा मस्त डाळ भाकर खाऊ द्या जीवाला.
तुम्ही खा की.
तुम्ही कवाच आलो तर जेवत नाही बरं. मी जेवून आले मला खायचं नाही असंच
बरं,
नाही, खरंच जेवून आले मला.
ना.
नाही.
उपास आहे मला.
लशी आता पी.
लशी पिते नंतर.
लशी द्या त्यांना.
मजा आहे बाबा, लशी आणि चहा.
ये दे गिलास दे.
काय गिलास नाही गरज नाही.
अशी.
मग द्या त्यांना, द्या द्या तशी. दिला
ते नळी बिळी तेच असतात नळी
जय भीम. अरे मोठे मामा आले.
या.
बरं झालं. अशी बाई. दे चहा द्या.
आले बघा आमचे मोठे बी मामा.
हा.
लशी आणली ना.
लशी प्या.
लशी प्या.
लशी आहे.
रानातून आला? रानातून का?
इथंच आहे ना सकाळपासून.
बरं झालं. तर झालं.
आऊत करते.
सकाळपासून इथंच आहे.
काल परवा दिवशी आम्ही जिंकून गेलो.
या.
या.
जय भीम पाहुणं. आता कसं करत आहे? अरे बाबा, चल इकडे.
नाही हो.
बघा, पाहुण्याला कसं मला टाकायचं.
माझा भाऊ आहे की बारका भाऊ आहे माझा लाडाचा. ये वागा.
जय भीम घालून पाहुण्याला पण.
ये वागा ये.
या.
सासू जावई भांडण लागली का?
नाही, मी सकाळपासून इथे आता आले ते.
का भांडण का नाही तुझ्या?
काय उमा इकडे आहे ना.
कुठं?
उमा त्या दिवशी इकडे आली.
या ते.
हा.
उमा आली काय? हा?
मला काय माहिती?
आणि तुम्ही कुठून आला?
या की.
माझं
उमा.
धावलं का यायचं नाही का काय म्हणा?
फोन लावायचं.
कोणाच्या पुढे काय नाही. नाही का नाही? कोणाच्या पुढे काही सुद्धा नाही.
हा.
मी काल का परवा दिवशी त्याला बोललो मी.
कोणाला?
तुला बोललो होतो.
हो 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 तुम्हाला.
हो.
कायचं काय?
तुमचं नाव मी आणलं यांच्याकडे जा म्हणलं, ताईकडे ना अशोककडे जा म्हणलं.
का?
असं आपलं काम भेटणार नाही.
पुरीसाठी.
मी बोलवलं माझ्या भावाला, त्यांना तर ध्यान व्हायला म्हणून मी म्हणलं भेटून तरी जा, या भेटा एक.
ते लहान आहेत का मोठे आहेत तुमच्यापेक्षा?
होय.
हे
बरोबर.
मोठे.
मोठे आहेत.
हो.
मग मोठ्याने तुमच्याकडे यायला पाहिजे हमेशा का लहानाने यायला पाहिजे?
तसं नसतंय काय.
कसं असतंय मग?
आवड असली तर कवाय सवड निघत.
मग तुम्हाला आवड नाही ना, आम्हालाच आवड आहे का?
मग आम्हाला आहे की आम्ही कवाय येतात, तुम्ही कवाय येतात?
मग तुम्ही कवा आलात? तुम्ही कवा आलात मला सांगा. मी गेल्या वर्षी आलते, हिला विचारा, मी आले नव्हते?
कवाय येतात? सगळीकडे जाता जाता येते या, कवा बी येते.
लेकीला विचारा माझ्या, मी आले नव्हते?
मग मी नसन घरी.
भीमा कुठे गेला?
अरे आपल्या शिकडे गेले कलमा बंद करा.
तुम्ही मग तुम्ही आता गाव गाव हिंडत आणि त्याला आम्ही काय करावं?
आम्ही कुंकडच जात नाही.
काय ते
लसी घे.
आहे का नाही दाजी? आम्ही कुंकडच जात नाही. खरे खोटे? आमच्या वावरात मरणाची काम आहे.
हा, तसं म्हणा, काम आहेत म्हणा.
काम आहे.
काम हे करतात बाबा, आराम करतात जरासा.
आनंद करा
काम केल्याशिवाय शरीरच चांगलं राहत नाही. आपलं दुखणं येते काम बंद केलं.
बरोबर आहे.
खरंच काम केलं दाजी, बंद केलं की दुखणंच येते. तिला विचारा.
मी काम जर केलं तर तीन टाइम भाकर खातो. आणि काम नाही केलं दोन टाइम, सकाळ संध्याकाळी.
मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, कामाच्या बाबतीत आपला अजून बी कोणी हात धरला नाही. ऊस तोडायला व्हायचं नाही कोणी येतात आजपर्यंत टोळीत होतो होय का नाही रे? एक बी पाट्या पुढे गेला नाही आपलं, एक बी नंबरात टोळी होती पारगावची. संडाशी लागले त्यांना पाटपाट.
आता ते जावायची तसं.
हो म्हणा, रोज 12ला गाडी यायची, रोज 12ला आम्ही पहिला जाऊन बसायचो.
संडास लागल्या बरा बरा.
हां हां
हो,
नाही, काम आहे ते काम आहे, गरीब लोक आहे काम आहे.
ते मुकदम म्हणते किती पैसे पाहिजेत हे सांगा.
हां.
पैसे आपल्याला किती दिले,
भीमा गेले काय? या म्हणलं तर
पण आता आपल्याला जायचं थोडं.
जाऊ द्या, त्याच्या मागं जे जे पळायचं त्याच्या मागे, त्याच्या मागे नाही पळायचं.
ते अजून एक, अजून एक पुढा.
काय माय बरं नाही माय, मी घेतले माय, मी जाताना बस.
नाही, काय होत नाही त्याने.
या की बाय.
गरम होईल ना मग ते.
लशी लय भारी आहे बरं.
छान आहे.
चांगले आहे त्या की
पुन्हा त्यांचे जेवण चालू झाले, पुन्हा मग पिईन.
बरं बरं बरं.
मग तो गरम होईल ना ते.
पोटात गेलं तरी गरमच होती, अशी बी गरमच होती. उगं म्हणायचा अर्थ आहे गरम आणि गार.
राहू द्या हो.
लय खतरा आहे तुम्ही बोलायला.
आपल्याकडे नाही काय फ्रीज.
नाही का नाही?
एकदा दाजी आम्हाला झाला उशीर
हम्म.
भाजी कर ना मग आता काय ते.
आणि खत पेरायला येतो म्हणलं मी.
हम्म.
ऐका ना,
डाळ डाळ करू का मुगाची मोकळी?
कर.
मला काय सांगायचं मग?
नाही,
हो.
कर कर, डाळच कर मग काय
आता ह्यांना खायचं नाही म्हणते आज गुरुवारी चिकन बिकन.
खातच नाही तर मला काय म्हणायचे?
बघ आता आवड माहीत असेल ना तुम्हाला पप्पाची आवड आहे का डाळ?
आहे ना, आहे की काही बी केलं तरी खाते ते.
मला होय, मला काही म्हणलं.
अंडे अंडे बी काय हे नाही, वसर नाही तर अंडे आणतो.
हा.
मग मटणच काय झालं खायला?
अंडे फटकीने होते तर.
मटणच काय झालं?
नाही नाही, ती नाही नाही नाही, शाकाहारी आहे ना ती.
अंडे बी कोंबडी बसवतच आहेत ना. होय दाजी.
होय भाऊ, शाकाहारी आहे का नाही?
हा, अंडे अंडे नाही नॉनव्हेज नसतं ना.
हां, उरपटच तू आम्ही की बुवा तिकडे इकडे विचारायला आम्ही तू नाही.
तुम्ही नका खाऊ, त्यांना खाऊ द्या चटणी वटणी.
घरातच येणार नाही, रात्रभर इथं राहील म्हणून मी जाते मोटरसायकल घेऊन.
आणि बघा तसं आहे.
नाही बाबा, आमच्या दोघांचे भांडणं लागते दाजी. तुम्ही आपली डाळ करा, आजचे दिवस काय मरत नाही खाऊन.
म्हणजे माझ्या भावाला खाऊ द्या की, तुमचाही मन मारायला तर त्यांचं बी काय.
नाही, खातच नाही, खातच नाहीत ती.
हा,
बरं जाऊ द्या, खात नाही तर
आजचे दिवस खातच नाही, खातच नाहीत म्हणायचं आजचे दिवस.
अगं तिथूनच म्हणायचं खात नाही.
काय म्हणायचं आमचा पाहुणचार जाऊ.
आजच्या दिवस खातच नाही म्हणायचं.
हा.